मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
प्रभाग क्रमांक 11ला हिंदुत्वाची गरज, लोकेश बाळा गवळी यांचे प्रतिपादन. 2000 नागरिकांच्या उपस्थितीमध्ये लोकेश बाळा गवळी यांचा विचार विनिमय संवाद मेळावा. प्रभाग क्रमांक 11मधून नाशिक महापालिका निवडणुकीची तयारी करणारे भाजपा सदस्य व माजी नगरसेवक स्वर्गीय अशोक काका गवळी यांचे चिरंजीव श्री लोकेश बाळा गवळी यांच्या वतीने सातपूर कॉलनीतील 2000 नागरिकांच्या उपस्थितीमध्ये संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे, महेंद्र अण्णा शिंदे, सामाजिक कार्यकर्ते TC Jadhav, Kisanrao Khatale, Ramesh Salunke, Ramnath Shinde, सौ सोनाली भंदुरे, शिवाजी काळे, विजय पांडे, काळू काळे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सातपूरच्या विकासासाठी स्वर्गीय माजी नगरसेवक अशोक काका गवळी यांचे महत्त्वाचे योगदान आहे. त्यांनी खऱ्या अर्थाने सातपूरच्या विकासाची पायाभरणी केली. त्यांचे चिरंजीव श्री लोकेश बाळा गवळी हे निवडणुकीच्या रिंगणात प्रभाग क्रमांक 11मधून उतरणार आहेत. त्या निमित्ताने सातपूर कॉलनीतील बंधू भगिनी, महिला यांच्याशी संवाद साधण्यासाठी विचार विनिमय संवाद मेळाव्याचे आयोजन रेशीमकाठी लॉन्स येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून बाळा गवळी यांच्या पाठीशी सर्व नागरिक बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. गवळी काकांनंतर प्रभागाला सुसंस्कृत, संयमशील आणि ध्येय निश्चित असलेला कर्तृत्ववान बाळा गवळी यांनी आगामी नाशिक महापालिकेत संधी द्यावे असे नागरिकांनी आपल्या मनोगतात भावना व्यक्त केल्या. या सुसंवाद मेळाव्याप्रसंगी भाजपा सातपूर मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वज्ञ फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच लोकेश बाळा गवळी यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
हे सर्व इथे जमले, तसेच त्यांचे सहकारी सातपूरचे त्यांच्या राजकीय प्रवासात त्या परिवाराला कायम सहकार्य करणारे आपण सर्वजण इथे जमला. बाळाच्या विनंतीला मानून त्यावर मी आपल्याला आपलं आणि सगळ्यांचं स्वागत करतो. एक 4-5 महिन्यापूर्वी लोकेश माझ्याकडे आला होता, काका असं करायचंय म्हणे की मला इच्छा आहे भाजपमध्ये. म्हटलं तुझं अवश्य स्वागत आहे. अशोक काका गवळींचा परिवार आणि आमदार मॅडम जेव्हा नगरसेविका होती तेव्हा काका स्टँडिंगचे चेअरमन झाले होते. काकांच्या स्टँडिंगचे चेअरमनची जी निवडणूक होती ते माणसं हॉटेलला नेणं वगैरे, त्याच्यात विनायक पांडेंबरोबर मी पण त्यांच्याबरोबर होतो, हॉटेल बुक करणं वगैरे सगळ्या त्या प्रक्रियेमध्ये असं. आणि काकांचं निफाड कोथरूड माझ्या मामाकडून काहीतरी नातं आहे, मला नक्की माहीत नाही, तर काका सांगायचे मला नाही.
तर आपण मीच बाळाला बोललो होतो की आता बरीच गॅप पडली, काकांच्या नगरसेवकमध्ये बराच गॅप गेला, तर तूच तुझ्या सगळ्या परिवाराला, सगळ्या नातेवाईकांना, अशोक काकांच्या सगळ्या मित्रपरिवाराला तू एकत्र कर, त्यांना विचारतो आणि त्यांची परवानगी असेल तर तो सज्ज आहे. तुमची आहे का तयारी, आहे ना सगळ्यांची? तर म्हटलं आधी आपल्या घरातल्यांचा विचार घे, पक्ष तिकीट देईल. सर्व पक्षाचा विषय असा असतो की पक्ष सर्वे करतो, सर्वेमध्ये त्याचं नाव येतं, त्याला तिकीट दिलं जातं. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आमदार मॅडम पश्चिममध्ये नगरसेवक होत्या गंगापूर रोडला. 2014ला जेव्हा निवडणूक लागली तेव्हा पक्षाने सांगितलं की तुमचं इथे सर्वेमध्ये नाव टाका. योगायोगाने तिच्या नशिबाने सर्वेमध्ये इथले इच्छुक उमेदवार 5 होते, पण तिला जास्त मार्क मिळाल्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्या या मतदारसंघात राहत नव्हती तरी तिला तिकीट दिलं आणि तुम्ही सगळ्यांच्या आशीर्वादाने ती 3 वेळा आमदार झाली. असो, अशोक काकांची कार्यपद्धती मी जवळून पाहिली, खूप संयमी आणि शांत असा माणूस होता आणि आपलेपणा असलेला, कधी कधी कधीच कोणाला न दुखावणारा अशा अशोक काका. तसंच लोकेशचा पण स्वभाव आहे शांत आणि संयमी, कधी वेडं वाकडं तरी तोंडातून शब्द आजपर्यंत काय, आणि सर्वांना रिस्पेक्ट करणारा असा बाळा, याला आपण सर्वांनी मिळून जर मदत केली तर काकांचं जे राहिलेलं काही स्वप्न आहे किंवा आपल्या सगळ्या परिवारामधला एक व्यक्ती पुन्हा एकदा समाजकारणात येईल, सातपूरच्या राजकारणात एक चांगला चेहरा आपल्याला बघायला मिळेल. पक्षाकडे मी पण विनंती करणार आहे, पण तुमच्या माध्यमातून सर्वेमध्ये ज्याला जास्तीत जास्त कसे हे मिळेल ते आपण प्रयत्न करायचे. एवढं बोलतो, आपण सर्व एकत्र आलात, मी बाळाला परत शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
आज खऱ्या अर्थानं स्वर्गीय अशोक काका गवळी यांच्यावर प्रेम करणारे आमच्या घरातले सर्व पारिवारिक संबंध असलेले, कारण की सातपूर कॉलनी हा गवळी काकांचा एक कुटुंब होतं. ही सगळी आमच्या कुटुंबातली, आमची नातेवाईकातली, आमच्या मित्रपरिवारातली ही फार कमी वेळेत तुम्ही इथं आमच्यासाठी, गवळी परिवारासाठी इथं उपस्थित झाले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं खूप खूप आभार मानतो. आणि आज आमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काही दिवसापूर्वी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केला, असे आमचे मार्गदर्शक महेश भाऊ हिरे, आमचे सर्वच ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष असतील, आमचे शिंदे काका असतील, आमचे जमदडे काका असतील, वाणी समाजाचे अध्यक्ष कोटवादी साहेब असतील, आमचे सर्वच महेंद्र अण्णा शिंदे, काळे परिवार, लोंढे काका, आमच्या राऊत साहेब, सर्वच सर्वांचं नाव घेत नाही. आपण सर्व इथे उपस्थित राहिले त्याबद्दल आपलं खूप खूप आभार मानतो. खऱ्या अर्थानं एक सांगायला आनंद होतो.
2092 पासून तर 2012 पर्यंत आपण स्वर्गीय काकांवरती खूप भरभरून प्रेम दिलं आणि काकांनी तुमच्या प्रेमाचं चीज हे वेळोवेळी करत राहिले. या सातपूर विभागामध्ये एक चांगल्या पद्धतीने एक विकास कामं करून काकांनी एक त्यांच्या कर्तृत्वाचा एक चांगला पायंडा इथे ठेवलेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघतो, राजकारणामध्ये खूप काही बदल होत असतात. ठीक आहे, नशिबाने काही गोष्टी होतही असतात, जे काही घडलं. पण आता मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, कारण की काकाही जे काही करत होते ते सगळं या आपल्या सारख्यांच्या जीवावर करत होते, कारण की हा हेच कुटुंब होतं आणि तुम्हीच काकांच्या मागे भक्कम उभे होते, म्हणूनच काका त्यापर्यंत पोहोचले आणि काकांनी त्या सर्व गोष्टी करून दाखवल्या. आणि तीच संधी मी आता आपल्या सर्वांच्या साक्षीने मी तयारी करतो. करू ना 11मध्ये तयारी? आपल्या सर्वांचा जर पाठिंबा असेल तर 100% मी आपल्या सर्व अपेक्षा, मी काकांनी जे काही आपल्याला शिकवलेलं आहे, आपल्यासारखे वरिष्ठ सगळ्या मार्गदर्शन आहे तुमच्या सर्वांचं, त्यानुसार मी 100% त्या गोष्टी तत्पर राहील आणि करेल. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एक पाऊल पुढे टाकण्याची संधी आज मला जी मिळते. आणि शेवटी पक्ष आता निर्णय घेईल, पक्ष कोणताही माणूस देऊ, आपण सर्वजण एका हिंदुत्वासाठी आपण त्याच्या मागे उभं राहणे फार गरजेचं आहे. ही या काळाची गरज आहे, या प्रभागाची गरज आहे. ही गरज ओळखून आपण या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, कारण की आत्ता नाही तर कधीच नाही. या गोष्टी आपणही लक्षात घेतल्या पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप आभार मानतो आणि भाऊ इथे वेळात वेळ काढून इथे आले, मी भाऊंचं पण खूप मनापासून आभार मानतो.
काका गवळी यांच्यामुळे राजकारण जर जे खरे गुरु असतील आमचे तर अशोक काका असतील. बाळाला मी एवढंच सांगेन, मी तुमच्या माझ्यात जास्त वेळ घेणार नाही, कारण वेळ खूप झालाय. मी बाळाला एवढंच सांगेन, बाळा, तू हा जो योग्य वेळी योग्य निर्णय घेतला, त्या योग्य निर्णयाच्या पाठीशी आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत, अशा मी बाळाला आजच शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
की आज आपण इथे सर्वजण एका गेट टुगेदर म्हणता येईल आणि मनोमिलनही म्हणता येईल. बघा, 2 दिवसापूर्वी बिहार राज्याचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालातून जेव्हा गेल्या 2 महिन्यापासून ते निवडणुका चालू होणार होत्या, काही उमेदवार डिक्लेअर होणार होते आणि डिक्लेअर होत असताना त्या ज्या महिला होत्या, तिथले जे वयस्कर लोक होते, ज्येष्ठ तिथले जे लोक होते, त्यांनी काय काय सांगितलं, जर तुम्ही ते बघितलं तर बिहार राज्य कसं होतं, काय होतं, आपण महाराष्ट्रात ऐकलं होतं की बिहार राज्यामध्ये किती दादागिरी आहे, किती दबंगिरी आहे. आणि त्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल, अजूनही त्या रील्स चालू आहे युट्यूबवर, आपण बघत आहोत की महिलांना त्या प्रकारे तिथे किती त्रास होता. मग बिहार राज्याचं जे काही राजकारण गेल्या 15 एक वर्षापासून तिथं भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे, म्हणजे 15 मिनिटात ज्या रस्त्याला लागतात जायला तिथे 4-4 तास लागायचे. त्या जे 4-4 तास लागायचे, इतके खड्डे असायचे, काही लोकांचं अपहरण व्हायचं. मी या सभागृहामध्ये महेश भाऊ हिरे यांचं स्वागत करतो. आणि तुम्ही बघितलं असेल की त्यांनी कोणी गाडी घेते, पैशांचं हे पैसे आले म्हणून म्हणून पैसे लुटून घ्यायचे. म्हणजे तुम्हाला बिहार राज्याचा मुद्दा म्हणून याच्याबद्दल सांगितलं की आता तिथं भारतीय जनता पार्टीचं जेव्हापासून सरकार आहे तेव्हा तिथं डेव्हलपमेंट जर तुम्ही बघितली तर ती डेव्हलपमेंट म्हणजे त्या महिला स्वतः सांगतात की आम्हाला यांचंच राज्य हवं आणि भारतीय जनता पार्टीचंच राज्य हवं. म्हणून आपण ते बघितलं पाहिजे. नशीब आपलं की आपल्याला असं कोणी महाराष्ट्रात असं झालं नाही, महाराष्ट्रात या प्रकारचं सरकार नव्हतं आणि आपण ते होऊन दिलं नाही. पण आता महाराष्ट्रात आणि भारतात भारतीय जनता पार्टीचं सरकार असल्यामुळे कुठल्या प्रकारे आपण विकास करत आहोत हे
सांगितलं, आमच्या बंधूंनी सांगितलं, काका गवळी आणि काळे कुटुंबाचे संबंध अतिशय जिव्हाळ्याचे होते. प्रत्येक व्यक्ती काका गवळी आमच्या बंधूंचा सल्ला घ्यायचे किंवा बंधूकडे यायचे, दोघांचा विचार विनिमय व्हायचा. तसंच बाळाने सुद्धा ते संस्कार टिकवून ठेवलेले. आमचा पुतण्या बरोबर अति सतत बाळासोबत असतो आणि काही जे बाळाचं कामकाज असेल ते सुद्धा बघत असतो. असं हे बाळा गवळी खरोखर अतिशय शांत आणि मनमिळाऊ असलेले. काकांनी त्यांच्यावर अतिशय चांगले संस्कार केलेले. असं म्हणतात, कर्मवीर भागवत पाटील म्हटले होते की एक वर्षाची तरतूद करायची असेल तर चांगली बी बियाणे पेरले पाहिजे, 10 वर्षाची तरतूद करायची असेल तर चांगली फळझाडे लावली पाहिजे आणि 100 वर्षाची तरतूद करायची असेल तर माणसांवरती चांगले संस्कार केले पाहिजे, म्हणजे चांगली माणसं निर्माण केली पाहिजे. असे काका गवळी आणि नानींनी बाळावर अतिशय चांगले संस्कार केल्यामुळेच आज या बाळाच्या प्रेमापोटी इतके लोक उपस्थित झालेले आहे. आणि म्हणून या निमित्तानं सांगतो की लोकप्रतिनिधी कसा असावा. लोकप्रतिनिधी म्हणजे त्या प्रभागाचं नेतृत्व करणारा लोकप्रतिनिधी हा बाळासारखा असावा, त्या प्रभागातील समस्या सोडवणारा लोकप्रतिनिधी हा बाळासारखा असावा. लोकांना.
या ठिकाणी इथे आल्यानंतर माईक पाहिल्यावर मला बोलायला आवडतं आणि खरंच बाळाभाऊसाठी, बाळाभाऊपेक्षा आदरणीय गवळी काकांसाठी दोन शब्द आपल्याला बोलावेसे वाटले. कालच आमच्या वाणी समाजाचा पदग्रहण सोहळा झाला. त्या ठिकाणी म्हणजे काकांना जाऊन आपल्यातून बरेच वर्ष झाले, पण काकांची आठवण त्या ठिकाणी आली आणि तीच प्रेरणा म्हणून मला या ठिकाणी बोलावंसं वाटलं. बोलायचं कारण असं आहे की या ठिकाणी जेवढे वक्ते होते सगळ्यांनी सगळ्यांनी बरंच काही सांगितलं, मी काही वेगळं सांगणार नाहीये, पण सगळ्यांनी बाळा भाऊला लोकेश म्हणून बोलले नाही. त्याचं कारण असं आहे की आपण एखाद्या कुटुंबातल्या व्यक्तीला फक्त त्याच्या नावाने हाक मारतो आणि बाळाभाऊची हीच पावती आहे की बाळाला बाळा म्हणतात, लोकेश म्हणत नाही. म्हणजे आपण सर्व जण बाळा भाऊ सोबत आहोत अशी मी बाळा भाऊला ग्वाही देतो. काय?
स्टेज आणि अशोक काका नाही असं कधीच झालं नाही, पण गेल्या काही वर्षामध्ये हे चित्र आम्हाला बघायला मिळालं नाही, हे दुःखाने सांगावं लागतं. दुसरी गोष्ट, जेव्हा समजलं की बाळाने संवाद मेळावा ठेवलाय, तर मला असं वाटतं की बाळा भाऊ तुम्ही संवाद मेळावा ठेवण्यापेक्षा डायरेक्ट आज आभार प्रदर्शनच ठेवून द्या. कारण मी आजच सांगतो की बाळासारखं व्यक्तिमत्व ही काळाची, कॉलनीची आणि आपल्या नाशिक शहराला सुद्धा गरज आहे. कारण नुसतं नगरसेवक पद 5 वर्ष एका व्यक्तीच्या हातात जेव्हा आपला आपला प्रभाग देत असतो, आपलं कुटुंब देत असतो, आपला परिवार देत असतो, अगदी काकांच्या वेळेस आम्ही डोळे झाकून हे नेहमीच पार पाडलेलं आहे. अगदी शर्ट घ्यायचा म्हटलं तरी एक शर्ट आपल्याला आवडतो, आपण त्याची किंमत ठरवतो आणि जेव्हा आपण तो निरखून बघतो, एक डाग जेव्हा दिसतो तेव्हा तो आपण परत करतो. खऱ्या अर्थानं बाळा हा अगदी असा व्यक्ती आहे की ज्याच्यावर कुठलाही डाग नाही. आपण बघतो की नगरसेवक पदासाठी उमेदवार कसा असला पाहिजे, तर मला नेहमीच असं वाटतं की काकांनंतर जर काकांच्या रूपात जर बघितलं तर नेहमी बाळा दिसतो. खऱ्या अर्थानं काकांनी सुद्धा 15-20 वर्ष राजकारण केलं, कुठलाही डाग काकांच्या अंगावर नव्हता. आणि असंच नेतृत्व काकांच्या माध्यमातून, काकूंच्या माध्यमातून आज आमच्या प्रभागाला योगायोगाने इतका चांगला सुवर्णयोग आहे. खऱ्या अर्थाने बाळाला इलेक्शनला उभं राहावं यासाठी सगळ्यांचं मत होतं की बाळा तू इलेक्शन लढ, बाळा तू इलेक्शन लढ. अगदी बाळाने वेट केलं, वेळ घेतला, पण आज खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि बाळाने आता पुढाकार घेतलेला आहे. अगदी
माणूस तिथे पोहोचेल आणि हे पोहोचवण्याची जबाबदारी तुमच्या.
शिवराय.
धन्यवाद काळे साहेब. यानंतर मी अण्णा तेवरला विनंती करतो की यांनी आपलं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.